थंडी जवळ आली की आपले केस एकदम ड्राय आणि असे कडक होतात आणि एकदम असे गळायला लागतात. तर त्यासाठी आज आपण इथे बनवणार आहोत आवळा आणि कढीपत्ताचं तेल, ते पण एकदम साध्या सोप्या पद्धतीने. तर माझे केस खूप गळत होते, त्यासाठी इथे मी हे तेल बनवायला घेतलं आहे. तर सर्वात आधी इथे पाव किलो आवळा, 50 ग्रॅम मेथीची पावडर, 50 ग्रॅम लिंबाची पावडर, पाव किलो कढीपत्ता. त्यानंतर इथे नारळाचं तेल घ्यायचं आहे. तर इथे मी पॅराशूट तेल घेत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दुसरंसुद्धा तेल इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे खिसणी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आवळा खिसून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आवळा खिसेपर्यंत आपण इथे कढीपत्ता गरम करून घेऊया. तर इथे गॅस बारीक ठेवायचा आहे आणि एक 5 मिनिटासाठी इथे कढीपत्ता व्यवस्थित आपण गरम करून घेणार आहोत. म्हणजे काय आहे, कढीपत्ता गरम करून घेतल्याने थोडा कडकपणा येतो आणि मिक्सरमध्ये याची पावडर बनवायला एकदम सोपं जातं. त्यासाठी इथे कढीपत्ता आपण गरम करून घेत आहोत. तर कढीपत्ता गरम होईपर्यंत इथं पूर्णपणे आवळे खिसून घेऊया. तर इथे आपला आवळा पूर्णपणे असा खिसून झाला आहे. तर इथे मी पाव किलो आवळे घेतलेले, तर इथे 12 आवळे आलेले पाव किलोमध्ये. तर इथे सर्व आवळा व्यवस्थित आपला खिसून झाला आहे. तर याच्यातल्या ज्या पण बिया आहेत ते काढून घ्यायचे आहेत, त्या नाही घ्यायच्या आहेत मिक्सरमध्ये वाटायला, नाहीतर आपला मिक्सर इथे खराब होऊ शकतो. तर इथे जर एकदम आवळा बारीक होत नसेल तर तुम्ही इथे 2 चम्मच पाण्याचा वापर करू शकता. म्हणजे व्यवस्थित असा आवळा आपला इथे बारीक होऊन याची मस्त अशी पेस्ट तयार होईल. तर इथे पाहूया आपला कढीपत्ता मस्त गरम झालाय का. तर इथे आपला कढीपत्ता मस्त असा गरम झाला आहे. तर याला आपण काढून घेऊया आणि थंड करून देऊया. तर इथे कडक असा कढीपत्ता तयार झाला आहे, तर याला थंड करून घेऊया. तर इथे आपला कढीपत्ता थंड झाला आहे. तर याला मिक्सरमध्ये बारीक वाटून याची मस्त अशी आपण इथे पावडर बनवून घेणार आहोत. तर इथे आपली मस्त अशी पावडर तयार झाली आहे कढीपत्ताची, तुम्ही पाहू शकता. तर याला एक ताटात काढून घेऊया. म्हणजे एकदम पण अशी बारीक नाही होत, पण अशी जाडसर याची मस्त पावडर तयार झाली आहे.
तर इथे आपण कढीपत्ता घेतलेला पाव किलो, पण याची पावडर पूर्णपणे बनवून झाली आहे 100 ग्रॅम, तुम्ही पाहू शकता. तर चला लगेच आपण आता इथे आवळा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर इथे आवळा वाटण्यासाठी मी 2 चम्मच पाण्याचा वापर केलेला. तर याची व्यवस्थित मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे. तर आपण ही पेस्ट एक कढईमध्ये काढून घेणार आहोत आणि बारीक गॅसवरती याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे या पद्धतीने, आणि याला चमच्यानेच फिरवायचं आहे आणि याच्यातलं सर्व पाणी आटून द्यायचं आहे, म्हणजेच याची पावडर तयार करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर इथे वलसर अशी आवळ्याची पावडर आपली तयार झाली आहे. म्हणजे एकदम पण अशी पावडर नाही बनत, पण याच्यातलं सर्व पाणी व्यवस्थित आटून गेलं आहे. तर इथे कढीपत्ताची पावडर लगेच मिक्स करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित या पद्धतीने फिरून घ्यायची आहे एक चमच्याने. तर इथे पूर्णपणे कढीपत्ता आवळ्यामध्ये मिक्स करून झाला आहे. तर इथे 50 ग्रॅम मेथी पावडर घेतली आहे. मेथी पावडर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे मेथीचे दाणे गरम करून मग मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. मी इथे रेडीमेड मेथीची पावडर घेतली आहे, जी आयुर्वेदिक मेडिकलमध्ये मिळते. तर ही मेथीची पावडर व्यवस्थित आवळ्यामध्ये मिक्स करून झाली आहे. तर इथे 50 ग्रॅम कडुलिंबाची पावडर घेतली आहे, म्हणजे कडुलिंबाचा पाला आहे त्याची पावडर आहे, तीसुद्धा मी इथे आयुर्वेदिक मेडिकलमधूनच घेतली आहे रेडीमेड. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कडुलिंबाचे पाला जसं आपण कढीपत्ता कसं गरम करून घेतला त्याच पद्धतीने गरम करून मग त्याची तुम्ही इथे पावडर बनवून घेऊ शकता. तर इथे हे सर्व व्यवस्थित या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. तर आता इथे मी नारळ तेल घेत आहे, म्हणजेच मी पॅराशूट तेल घेतलं आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर इथे सर्व तेल मिक्स करून झाले की व्यवस्थित याला आपण हाताने या पद्धतीने एकदम असं मिसळून घ्यायचं आहे, म्हणजेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर तेल तुम्हाला जे तुम्ही रेग्युलर तेल वापरता ते तेल तुम्ही इथे घेऊ शकता. तर इथे मी नारळाचंच तेल घेतलं आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता व्यवस्थित असं हे तेल मिक्स करून झालं आहे. तर जास्त नाही, 1 ते 2 मिनिटासाठी याला व्यवस्थित बारीक गॅसवरती आपण गरम करून घेणार आहोत या पद्धतीने. तर इथे 2 मिनटं झाले आहे, तर गॅस बंद करायचा आहे. तर इथे मस्त तेल आपलं तयार झालं आहे. तर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही असंच 7 तास हे तेल इथे मुरायला ठेवू शकता आणि त्याच्यानंतरनं काढून घेऊ शकता. पण मी हे तेल इथे थंड झाल्यानंतर काढायला घेणार आहे. तर तेल काढण्यासाठी सर्वात आधी इथे एक मोठं भांडं घ्यायचं आहे या पद्धतीने. त्यानंतरनं इथे चाळण घ्यायची आहे. त्यानंतरनं इथे एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि हा कॉटनचा कपडा पूर्णपणे व्यवस्थित चाळणीवर या पद्धतीने आथरायचा आहे. तर हा कपडा एकदम पातळ आहे. तर इथे पूर्ण तेल या पद्धतीने काढून घ्यायचं आहे कपड्यावरती, पण तेल थंड झाल्यानंतरच काढून घ्यायचं आहे, एकदम गरम गरम काढायला नाही घ्यायचं आहे, नाहीतर आपला हात इथे भाजू शकतो. तर इथे या पद्धतीने याला एक गाठ मारायची आहे कपड्याला किंवा हाताच्या मुठीत पकडायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं हिरवं तेल आपलं इथे पडत आहे. तर हे पूर्णपणे तेल एकदम असं नाही निघत. तर इथे एक चम्मच घ्यायचा आहे आणि चमच्याने पूर्णपणे या पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व तेल या पद्धतीने आपलं खाली नितळून जाणार आहे. तरीसुद्धा आपलं तेल राहतं, त्यासाठी आपण इथे काय करणार आहोत, या पद्धतीने गाठ बांधून घ्यायची आहे आणि सर्व तेल नितळून द्यायचं आहे. तर आता इथे पाहू शकता तेल आपलं मस्त पडलं आहे. तरीसुद्धा ह्या चोथामध्ये तेल बाकी राहतंच, म्हणून इथे एक ताट घ्यायचं आहे आणि ताट झाकायचं आहे आणि इथे वरुटा किंवा एकदम असं वजनेवालं भांडं ठेवायचं आहे. तर मी इथे खलबत्ता ठेवत आहे आणि याला आपण रात्री ठेवायचं आहे आणि सकाळीच काढायचं आहे, म्हणजे 8 तास याला नितळून द्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे 8 तास झाले आहे, तर हे आपण काढून घेऊया.
तर इथे खलबत्ता काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण चोथ्यामधलं तेल आपलं निथळून गेलं आहे. तर काढून घेऊया. तर इथे चाळण काढायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असं आपलं तेल इथे तयार झालं आहे. तर हे तेल आपण इथे एक बॉटलमध्ये काढून घेणार आहोत. तुमच्याकडे जर काचाची बॉटल असेल तर तुम्ही काचाच्या बॉटलमध्ये काढा किंवा साधी प्लास्टिकची बॉटल असेल त्याच्यामध्ये काढलं तरी चालतंय. तर हे तेल तुम्ही हप्त्यातून एकदा लावायचं आहे. म्हणजे हे तेल व्यवस्थित 1.5 महिने तुम्हाला जाऊ शकतं, जे आता आपण बनवलं आहे ते. आणि हे तेल लावलं की दुसऱ्या दिवशी तुम्ही इथे केस धुवू शकता किंवा तुम्ही 4 दिवस जरी डोक्यामध्ये हे तेल ठेवलं तरी चालेल, काहीच फरक पडणार नाही. मस्त एकदम केस गळणं थांबेल. तर हे तेल तुम्ही नक्की ट्राय करा. तर आता प्रश्न हा पडतो की याच्यातला जो चोथा आहे त्याचं काय करायचं? तर त्याचं पण आपण इथे परत तेल बनवू शकतो. म्हणजे परत आपण इथे चोथामध्ये तेल मिक्स करून 1 ते 2 मिनिटांसाठी गरम करून घेऊ शकतो आणि परत याच पद्धतीने आपण त्याचं तेल तयार करू शकतो. कारण काय असतं, चोथामध्ये अजूनसुद्धा रस बाकी असतो, म्हणून इथे 2 बॉटल तेल आरामात बनू शकतं. म्हणून हा चोथा फेकायचा नाही आहे, एक भांड्यात काढून ठेवायचा आहे. हा चोथा 1 महिना 2 महिना टिकू शकतो. किंवा तुम्ही एक वाटीत 1 चम्मच चोथा घ्या, त्यानंतरनं इथे अर्धा चमचा लिंबाच्या पाल्याची पावडर घ्या, अर्धा चमचा हळद घ्या, 1 ते 1.5 चम्मच बेसन पावडर घ्या आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतरनं इथे थंड दूध घ्यायचं आहे, म्हणजे एकदम कच्चं दूध असतं ते घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे दही असेल तर दहीसुद्धा तुम्ही अर्धा चम्मच घेऊ शकता आणि गुलाबजल असेल तर गुलाबजलसुद्धा तुम्ही इथे 1 चम्मच घेऊ शकता. आणि हे सर्व मिश्रण तुम्ही इथे 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित भिजून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतरनं हे चेहऱ्याला लावायचं आहे आणि 10 ते 15 मिनिटांनी चेहरा धुवून घ्यायचा आहे. तर तुम्ही ही पेस्टसुद्धा हप्त्यातून एकदा लावू शकता आणि आपला चेहरा एकदमच इथे नितळ आणि ग्लो दिसतो. म्हणजे जे पण स्किन आपली ड्राय असते ती छान अशी चमकते. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.